चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, वाशिम तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा, हरभरा, गहू, कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानग्रस्त भागात प्रशासनाने संयुक्त पंचनामे करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना धास्ती, अवकाळीची धांदलघाई, हरभरा, गहू सोंगण्याची. हवामानात परिणामकारक बदल, शेतकरी गुंतले शेती कामात, मजुरांची झाली शोधाशोध. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांकडून eKYC करून घेणार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, 3204 eKYC बाकी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आदिवासी लाभार्थ्यांना ताडपत्रीसाठी 85% अनुदान, 20 फेब्रुवारीपर्यंत करा अर्ज. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई मिळणार, प्रशासनाला निधी मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हार्टी ॲपवर नोंदणी करा आणि विहिरीसाठी अनुदान मिळवा, ग्रामपंचायत स्तरावरून अंमलबजावणी, माहिती नोंदविण्याचे शेतकऱ्यांचे आदेश. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत जाहीर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. थेट शेतीच्या बांधावर धडकून केली नुकसानीची पाहणी, अवकाळीचा दणका, शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रेशन कार्डवर लाभार्थ्यांना मोफत साडी मिळणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकदा आयकर भरला तरी सुद्धा शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे मिळाले नाही. केंद्र शासनाने निर्णयात केला बदल, हजारो शेतकऱ्यांना झाला फायदा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळ जाहीर करावा आणि शेतीमालाला हमी भाव द्यावा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या मदतीला पुन्हा धावले मुख्यमंत्री, नुकसानग्रस्त 130 शेतकऱ्यांना मदत जाहीर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीचा तडाखा, 17 शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023 या कालावधीत अवकाळी पावसामुळे बीड जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाले. या नुकसानीपोटी शासनाने 2,19,000 रुपये अनुदान जिल्हा प्रशासनाला दिले आहे आणि संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे.